नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत लहानांची आणि मोठ्यांची सगळ्यांची फेवरेट अशी Maggi, पण वेगळ्या पद्धतीने. हा Maggi चा प्रकार खूप व्हायरल झाला आहे, म्हणून म्हटलं चला करून बघूया, पण खूप चविष्ट बनली, नक्की करून बघा. चला तर आपण आता Maggi चं जो Noodles आहेत ते आपण बॉईल करून घेणार आहोत. Noodles बॉईल करून आपल्याला ह्यातला पाणी जो आहे तो काढून घ्यायचा आहे. Noodles जे आहेत ते चांगले बॉईल करून घ्यायचे आहेत. हे बघा, मी चांगले असे फुल फ्लेमवरती बॉईल करून घेत आहे. Noodles चांगले शिजले की आपण हे पाण्यातनं वेगळे करून घ्यायचे, म्हणजे तो स्टार्च जो आहे तो निघून जातो आणि आपले Noodles जे आहेत ते छान सुटसुटीत असे Noodles बनवून तयार होतात. हे बघा, हे Noodles मी प्लेटमध्ये काढून घेतले आहेत. आता हे आपण बाजूला ठेवून घेऊया आणि ह्यासाठीचा जो मसाला आहे तो वेगळा बनवून घ्यायचा आहे. खूप टेस्टी अशी ही Maggi ची रेसिपी बनते. ह्यामध्ये आपण आता घेणार आहोत एका बाउलमध्ये Maggi चा जो मसाला आहे तो जोडीला Maggi च्या बरोबर तो मसाला घ्यायचा आहे. त्याचबरोबर त्यामध्ये आपण मिक्स ऑरेगानो जे येते ते टाकून घ्यायचं आहे. पिझ्झाबरोबर देखील येते, ते तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. त्यानंतर छोटासा चमचा डार्क सोया सॉस टाकायचा आहे आणि तेल उकळवून घेऊन ते ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर तिखट खायला आवडत असेल तर तुम्ही ह्यामध्ये चिली फ्लेक्स देखील टाकून घेऊ शकता, त्याची देखील टेस्ट खूप छान येते. आता हे सर्व छान एकजीव झालं की आपण जी Maggi घेतली आहे बनवून ती बाजूला ठेवून दिली, त्यावरती हे सर्व मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि हे चमच्याने यामध्ये छान असं काढायचं आणि बॉईल झालेले जे Noodles आहेत ते ह्या मसाल्यामध्ये छान असे टॉस करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत की आपली ही Maggi जी आहे ती खाण्यासाठी तयार आहे. खूप छान आणि टेस्टी अशी ही Maggi ची टेस्ट खूप अप्रतिम येते, नक्की ट्राय करून बघा. आपण नेहमी जी Maggi करतो त्याची टेस्ट खूप वेगळी असते आणि ह्या Maggi ची टेस्ट खूप वेगळी येते. एक युनिक आणि वेगळा असा Maggi चा प्रकार आहे, नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही Maggi कशी वाटली ती मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि तुमचे जरी काही सजेशन जरी असेल तरी तुम्ही मला कमेंटद्वारे सांगू शकता. एकदा तुम्ही अशा प्रकारे Maggi केली तर तुम्ही ह्याच प्रकारे Maggi नेहमी बनवून खातील, कारण खूप झटपट होणारी आणि एकदम टेस्टी युनिक अशी रेसिपी आहे. नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन येणाऱ्यांनी नक्की सबस्क्राईब करा. अशा झटपट आणि instant recipes तुमच्यासाठी मी घेऊन येत असते. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.